गावला नमस्कार. अ, आता दुपारच्या जवळजवळ एक दीड वाजलो, पण वेळ खूप कमी असल्यामुळे एक शॉर्ट आपण एक व्हिडिओ बनवतो. तो म्हणजे आमच्याच गावात आवेरावाडीत अ, हे बाजूकच आमची एक शाळा आसा, चित्रशाळा, म्हणजे गणपती जयसर बनतात ते आता मी तुमकां दाखवू जातोय. बा आता ते असतीत नसतीत काय आपणाक माहिती नाही. आसतले रे, हां, काम चालू आसा.
हो.
सोनू सोनूची माहिती. तर आम्ही थंय आता जातो बघू. आणि थंयसर गणपती आमचो पण यंदा गणपती थंयच आसा. आमच्याकडचे जवळजवळ वीस पंचवीस गणपती थंय असत. ते जावन तुमी बघा कसे गणपती वाटतात. मूर्तिकार असा संकेत. सूर्य एकदम माथ्यार हे बघा, सूर्य पण तुम्ही बघून घ्या, एकदम माथ्यार सूर्य. आणि वेळ खूप कमी आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे जातो आम्ही आता तुमका दाखवच्यासाठी खास आमच्या गावची चित्रशाळा, म्हणजे गणपती जसं आमचे दिलेले सगळ्यांचे बनतात ते ते दाखवच्यासाठी आता आपण चाललो आणि आम्ही बघूच्यासाठी. तर यंदा आमचे थंयसर जवळजवळ नाही म्हटलं तरी आमच्याकडचे वीस पंचवीस गणपती थंय असत बऱ्यापैकी. आणि गणपतीची सिलेक्शन आणि जे काही चॉईस बीज आहा ते सगळे झालेली आहे. पाट पण आमचो पोतलेलो हा, तो सुद्धा सोनूनच दिलेलो हा पाट. आता फक्त एक झलक आणि एक कसा वातावरण कसं आहा थंयसर ता एक तुमकां दाखोवच्यासाठी आमी थंय चल्लो. म्हाज्या वांगडा म्हजो कॅमेरामॅन सोनू आसा. <laughs> आमच्या घरापासनं <clears throat> जास्त नाही, एक दोन मिनटाच्या अंतरारच हा आमची शाळा आसा. म्हणजे थंयसर गंमत अशी आहा की आमची मराठी शाळा जी आसा पहिली ते पाचवी ती सुद्दां थंयच आसा. आणि जी चित्रशाळा म्हणजे आता जी गणपतीची शाळा नवीन संकेत आसोलकरची, चित्रकार संकेत आसोलकर, माझा पण नाव संकेतच हा, तो पण संकेतच हा, <laughs> त्याची जी शाळा ती अगदी थंयच आसा. म्हणजे शाळेकडेच चल्लो आणि परत आम्ही शाळेतच चल्लो. तर माझ्याबरोबर सोनू हा. सोनू, संकेतान जी शाळा चालू केली आहे त्याच्याबद्दल तुका काय वाटतं, लोकांचो काय रिस्पॉन्स असा?
आता तर त्याची पेंटिंगची आणि आकार घे कला त्याची खूप म्हणजे अतिउत्तमच हा.
हां हां
आणि आजकाल तर त्याची हाली खूपच चर्चा चालली आहे. सगळेच जण सांगतात संकेत आसोलकर म्हणजे एक पेंटर म्हणजे खूपच भारी असो. आणि त्याची सगळेच जण सांगतात की आता त्याच्याकडे असे गणपतींची मागणी वाढायला लागलेली आहे त्याची ह्या बघून, कला बघून.
गेल्या वर्षी त्याचो गणपती तुका आठवता, पिंक कलरचो केलेला तो?
हो हो, एक नंबर. गेल्या वर्षी त्यांनी सगळेच गणपती एक नंबर केलेले आहेत.
ओके. तर तुझ्या मित्र फ्रेंड सर्कलमध्ये काय लोकांचो रिस्पॉन्स हा, तू सांगवते म्हाका फोनार आता.
हम्म, तर सगळेच जण सांगतात की त्याची कला आणि त्याच्याकडून खूप फोटो बिटो असे दाखवतात त्याच्या अ, रंगवलेल्या आणि तयार केलेल्या मूर्त्यांचे.
ओके. तर ह्या सोनून म्हाका फोनार सांगलेलो होता आधीच, कारण मी जेव्हा पाठ पाठ माझो आमचो जो पाठ दिवचो होतो तो सोनूच दिवंक गेलेलो, तर तेव्हा तर सोनून म्हाका हे सांगलेलं, म्हणून ते आता मुद्दाम विचारलंय मी. कारण कसं असता, एखादो कलाकार जेव्हा आपली कला दाखयत असता त्या टायमाक जर लोकांनी ॲप्रिशिएट केला, जर लोकांनी ताका दाद दिली बऱ्यापैकी, तर एक ताका बऱ्यापैकी ना उत्साह गावता. ह्या ताका माहिती आहे संकेतला. ह्या गेल्या वर्षी काय झाला, गेल्या वर्षीच आम्ही तर ठरवून टाकलेले, मी तरी वैयक्तिक, की आमचो गणपती ह्याच्याकडे असतलो. आणि असं करता करता आमच्या वाड्यातले आता जवळजवळ वीस ते पंचवीस पाट त्याच्याकडे ऑलरेडी पोचलेले असत. आणि उद्या नागपंचमी, तरी पण आता टाईम गावलो सगळी कामं करून, म्हणून म्हटलं एक बारकीसी एक शॉर्ट ट्रिप म्हटलं मारून येऊया. तुमका जी म्हटलंय माझी मराठी शाळा ती हीच. ही आमची मराठी शाळा पहिली ते पाचवी असा. आणि आता तिची चित्रशाळा जी घातल्यान ती सुद्धा शाळेकडे जा, म्हणजे शाळेकडे आम्ही असतो काय ते शाळेकडेच. ती ही एक मिनटं शाळेचं नाव बघा, दिसली जिल्हा परिषद शाळा तेंडोली aavere. ही आमची शाळा. ही आता नवीन इमारत हा, ही बाजूगा ती दुसरी. आणि सगळ्यात पहिली जी होती लहानपणी आम्ही ज्या शाळेत शिकलो ती आमची ही शाळा ही. कारण ह्या शाळेत आम्ही पहिली ते पाचवी शिकलेले असो. मग ही झाली, मग ती झाली, म्हणजे आता हे तीन इमारती झाल्या, त्याच्यात आता काहीतरी वेगळा काहीतरी चालता, म्हणजे जेवण बिवण असं काहीतरी विषय आहे त्याच्यात. पण बरा, ही आमची बालवाडी आहे. आणि आम्ही आता पोचलो आमच्या शाळेच्या बस स्टॉपकडे. म्हणजे अंतर बघा, ही पाटी जी आहे आमची ही मराठी शाळा, आणि हैसर जर दिसत असत तुमका तर ती आमची गणपतीची शाळा, एकदम जवळ. आम्ही आता पोचलेलो असो आमच्या शाळेकडे, म्हणजे आमचो संकेत आसोलकर तिची जी चित्रशाळा थंय आम्ही पोचलेले असो. सोनू जरा बोर्ड दाखय, ह्यो असा बघा आसोलकर आर्ट्स. आमच्याकडे शाडू मातीचे प्लास्टर ऑफ पॅरिस आणि आकर्षक गणेश मूर्तीचे प्रमाणे मिळून मिळेल. संपर्क नंबर पण त्याचो असा बऱ्यापैकी. आणि संकेत ह्यो आमच्याकडे बऱ्यापैकी फेमस झालेलो आहे, म्हणजे जवळजवळ वेंगुर्ल्यापासनं दाबोली, वांगणी, त्यानंतर आमचा आवेरा गावचा त्यांका बऱ्यापैकी ओळखतात. त्याच्यानंतर केळूस, कालवी बंदर, कोसऱ्या, ते त्याच्या पुढे गेलात तुम्ही तर मालवणपर्यंत त्याच्याकडे बरेचसे मूर्ती असत. चला या तुमका दाखवते संकेतचं काम कसं आता. सुरुवात हा, गेल्या वर्षी तो घराकडे गणपती करी होतो, यावर्षी त्यांनी छोटीशी चित्रशाळा स्वतःची केलेली असा. आमच्यावर सर असा संकेत काम करता. तर हे उद्याचे नागोबा सगळे तयार असत, नागोबा एकदा दाखवून घे. आणि ह्यो असा संकेत आसोलकर, जरा तोंड दाखय भावाची. <laughs> ह्यो गेल्या वर्षी त्याचा जो गणपती म्हटलंय मी, तो पिंक कलरचो धोतर आणि तो बऱ्यापैकी व्हायरल झालो आमच्या पंचक्रोशीत, म्हणजे जवळजवळ वेंगुर्ल्यापासून ते मालवणपर्यंत आणि देवगडपर्यंत पण मी काल होते थंयसर पण आपणाक रिपोर्ट मिळालो. तर संकेत यंदा आपल्याकडे किती गणपती आहेत साधारण?
साठ एक गणपती होत. म्हणजे मी तरी मगाशी तुमका म्हटलंय की पंचवीस तीस आहोत आमच्याकडचे, म्हणजे टोटल त्याच्याकडे साठ एक. आणि सगळ्यात लांबचो गणपती खयचो आपलो? तर काकान म्हटल्याप्रमाणे सगळ्यात लांबसून आमच्याकडे जो गणपती असा यंदा संकेतच्या शाळेत तो असा काका खयसून? गावनाळ्यासून, kudal.
गावनाळा, kudal गावनाळा.
आणि गेल्या वर्षी जेव्हा गणपती तुम्ही केला तेव्हा तर कसं म्हणजे लोकांचा रिस्पॉन्स काय होतो, कसा वाटला लोकांनी, काय म्हटलं त्यांनी?
लोकांका आवडले गणपती.
हो, याच्या हातातली कला आवडली.
हम्म.
तसं तर तू बघू गेलं तर आता किती वर्ष गणपती करतोय?
माका आता झाली वीस वर्ष.
वीस वर्षात तू गणपती करतोय. आणि तुझाच काम म्हणजे एक सांगायची गोष्ट म्हणजे तुझाच काम आता संकेत पुढे चालयता, संकेत पुढे चालयता, त्याच्याबद्दल तुका काय सांगायचा?
हम्म. एका एका दिले त्याच्यावर आता माझे पासून ह्यांनी चलवत जाता.
व्यवस्थित, बरोबर.
हम्म.
म्हणजे आता ह्या काका काकाबद्दल सांगतोय. काकाचं नाव असा नंदकिशोर आसोलकर. काका आम्ही जवळजवळ मी लहानपणापासून ओळखतोय. म्हणजे विचार करा, काकाची कला जी असा ती वीस वर्षाची आहे. काका वीस वर्ष हे सगळे गणपती करता. आणि आता त्याच्या पुढे ह्यो तुझो
पुतणी.
तो काकाचो पुतणीव लागता. आणि संकेतची कला ही गेल्या वर्षी लोकांका माहीत पडली, कारण गेल्या वर्षी त्यांनी जो गणपती मी म्हटले तसा जो गणपती केल्यान तो गणपती बऱ्यापैकी व्हायरल झालो.
हम्म.
आणि त्याका जो आता लोकांचो जो उत्स्फूर्त प्रतिसाद जो गावलो त्याच्यामुळे आज त्याचा घरातली जी शाळा होती ती त्यांनी आज एका म्हणजे असं म्हणा तुम्ही की एका कमर्शियल शाळेत त्यांनी त्याचं रूपांतर केलेलं असा. एक त्यांनी वैयक्तिक स्वतःची अशी वेगळी शाळा केली आणि त्याच्या पाठी कायम त्याच्यासाठी असणारो म्हणजे आमचो नंदा काका, त्याचो त्याका बऱ्यापैकी अगदी पुढाकार असा, हातभार असा, म्हणून आज संकेत हयपर्यंत पोचलेलो असा. तर आपण एक आता गणपती आपण एकदा बघून घेऊया कसे काय असतात ते. संकेत जरा आमका गणपती जरा दाखय. घावनाळ्याचो खंयचो हा? ह्यो बघ, ह्यो गणपती घावनाळ्याचो हा. ही किती चार फुटी मूर्ती हा? चार फुटी मग ही मूर्ती हा चार फुटी. ही घावनाळ्याची जरा दे मूर्ती बघा किती सुंदर काम झालेलं आहे. ह्याचा फायनल टच झाला का? आणि टोटल साठ गणपती आपल्याकडे शाळेत अवेलेबल असत, आता झालेले असत. बराचसा कामही चालू असा. ही त्याच्यापेक्षा मोठी आहे ना? ही किती? पाच
हम्म. ही पाच फूट होता.
पाच फूट. ह्यो खंय आता?
ही कुडाळची आहे नगरसेवक, कुडाळची नगरसेवक, कुडाळचं नगरसेवक आहे तो.
ही कोणाची मूर्ती आहे? kudal नगरसेवकाची
कोण आडनाव काय? मांजरेकर.
मांजरेकर, त्यांच्यासाठी ही मूर्ती बनवलेली आहे. आमचो नवचित्रकार संकेतच्या हातान घडलेली आहे. त्याका आशीर्वाद काकाचो आमच्या. ये बुदुरी बुदुरी अडे ये हडे दाखय मरे ये.
नाही रे, कोण चालू.
हे बघा
तशी देतो तुला.
जरा उघड ना ते. मी जसं मगाशी म्हटलं तसं एखाद्या कलाकाराक जर लोकांचो आणि आसपास असलेल्या आपल्या सगळ्या गाववाल्यांचो जर प्रतिसाद गावलो तर त्याचं रूपांतर कसं एका मोठ्या कामात जातं. त्याचं अगदी जिवंत उदाहरण म्हणजे आमचो संकेत. किती मस्त काम केल्यान, लोकांच्या अगदी मिळालेल्या प्रतिसादाक त्याने अगदी योग्य साधेसं काम केलेलं असा. किती सुंदर सुंदर मूर्ती केलेल्या असतात बघा. हे सगळे झालेले आहेत, फायनल झालेले आहेत बघा. हे किती सुंदर काम करून दिलेलं. आता यांच्यावर फक्त शेवटचा हात मारलो काय पेंटिंगाक जातले ते. जरा एक मिनिट आधी आता तुमका दाखवचा म्हणजे यंदा आमची मूर्ती जी खयची हा ती जरा दाखवून घेते. जरा भूतूत अडचणीत हा पण बघून घ्या. हे बघा, ही मूर्ती यंदा आमच्याकडे असा. पण असो काम चालू हा. तर आता आपल्या गावातले काही मंडळी इलेले असतात थंयसर. एकनाथ असा, पप्पू असा आमचो, आणि त्याच्याबरोबर बंटी हा. बंटीक पण काहीतरी बोलायचं. बंटी काय म्हणत?
काय
बंटी तुझो रिस्पॉन्स कसो होतो? तू माका काहीतरी सांगत होते. ह्यो आमचो बंटी सावंत काय म्हणत तुका संकेतच्या कामाबद्दल?
नाही, कला मस्त आहे तिची. खूप जणांनी चौकशी करतात, विचारतात.
ओके, तू आता वेंगुर्ल्यात असतंय, ह्यो आता वेंगुर्ल्यात आता सलून हा, वेंगुर्ल्यात ह्यो काम करता. त्याच्याबद्दल त्याने माका सांगलेला फोनार, ताच परत तेका आता विचारूचा काय लोकांचा रिस्पॉन्स तुझ्याकडे कसो काय असा?
तो आमच्या आवेऱ्यातलं पोरगा म्हणा सगळे विचारितच असतात, म्हणजे गणपती काय करता काय करता.
ओके. हां हां हां.
पहिले तो घराकडे कधी, आता तो शाळा केल्या ना आता.
हम्म. त्याच्या घराकडच्या कामाचा आज एक असा भव्य दिव्य अशी शाळा त्याची झालेली आहे, त्याच्याबद्दल तुमका काय वाटतं?
हो, आता शाळा केल्या म्हणजे अजून जरा पुढे जाऊन येतो. म्हणजे आमच्या गावातलंच पोरगा, कला पण बरी आहे, खूप जण विचारित असतात.
ओके
अजून कोणाक तसा माहिती नाही, अजून नवीनच आहे, पहिलीच शाळा ना.
ओके. तर हे आमचे सगळे गावातले जे पोरगे असत ह्या पोरग्यांचो सगळ्यांचो सपोर्ट हा. आता दुपार असल्यामुळे हयसर कोण नाही असत, नाही तर कसं आता सगळ्यांचे आता कामं चालू आहेत, पावसाचे दिवस असत, सगळे पोरगे तुमका रात्री हय गावतात, रात्री सगळे हय जमलेले असतात.
हो, रात्री आठ आठ नंतर असतात सगळे,
रात्री रात्री किती जण असतात सगळे, म्हणजे किती जण असले टोटल?
वीस पंचवीस जण असतात
वीस पंचवीस जण हयसर संकेताक मदतीसाठी असतात. संकेतान ह्यो आमचो जो भरोसो जिंकलेलो असा गाववाल्यांचो किंवा ह्या बाहेरच्या लोकांचो सगळ्यांचो, तो प्रतिसाद अगदी त्याका गावान अगदी तो भव्य दिव्य अशी स्वतःची प्रगती करूची अशीच आम्ही गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो आणि संकेताक आमचे शुभेच्छा देतो. बऱ्यापैकी अगदी त्यांनी काम आपला करूचा आणि भव्य दिव्य असे मस्त गणपती बनवायचे. सगळ्यात मोठी उंची ही आहे ना, सगळ्यात पाच फुटी.
सगळ्यात ती पाच फुटी आहे तो.
अं, मांजरेकर म्हणून आहोत कुडाळचे, त्यांचो गणपती हा पाच फुटी म्हणजे हे बघा होय आता मस्त काम हा. तुमका जर आवडला संकेतचं काम, आपण याचे गणपती पण आपण दाखवू, गणपती सगळे झाले काय. आवडला तर खाली जो नंबर दाखवतोय मी त्याच्यावर तुम्ही संपर्क करा. संकेतचं काम अगदी म्हणजे खूप लोकांनी त्याची अगदी कलेचा अगदी कौतुक केलेलंच असा, म्हणून त्याच्याकडे यंदा जे काय आपण बघला सगळा हे साठ सत्तर गणपती असतात त्याच्याकडे. पुढच्या वर्षी याचे दुप्पट होचे आणि आपल्या सगळ्यांचा प्रेम त्याका मिळायचा अशी एक आशा बाळगतो. संकेतच्या कामाक आपण सगळ्यांचो आपण सगळ्यांचो दिलेलो भरोसो असा, आपल्या सगळ्यांचा प्रेम असा, ह्या असाच कायम राहावाचा. संकेतच्या शाळेबद्दल जी माहिती असा ती मी पुढे देतोय. ह्यो माझो भाऊच असा आनंद सातार्डेकर, त्याच्या त्यांनी यंदाचा सिलेक्शन केला ती मूर्ती ही असा. मूर्ती एकदा दाखय. किती फुटाची आहे साधारण? पाच चार साडेचार फुटी मूर्ती आहे, अगदी आसनाधीश्वर अशी मूर्ती आहे.
साडेचार.
तर तो काय वाटता, काय सांगशील?
म्हाका बरी वाटता.
मूर्ती बरी वाटता. ओके.
हां,
संकेतच्या कामाबद्दल तुझं काय म्हणणं?
काम बरा म्हणून हयसर तेज्या कडेन दिली.
ओके. आणि गेल्या वर्षी त्यांनी जो गणपती केलेलो पर्पल कलरचा ध्वजार होता, त्याच्याबद्दल बऱ्याच लोकांनी काय काय सांगले, त्याच्याबद्दल तुझं तुझं काय अनुभव?
तेच्याबद्दल काय नाही, माझं बरं करतलो म्हाका माहिती आहे.
<laughs> ओके. तर हे बघा साडेचार फुटी मूर्ती आहे, म्हणजे वजना काही अगदी भरलेली आहे. आणि त्याचे मालक असत सर्वे सर्व आनंद सातार्डेकर. काका गणपतीचा हात घडयता. हे काम आपण जितक्या शेवटाक दिसता तसं नसता, खूप मेहनत आहे या कामापाठी. काका बोललो. नंदा काकाचो वीस वर्षाचो अगदी दांडगो अनुभव हा आणि त्याचो अगदी पुरेपूर फायदो त्याचो पुतणयो संकेत हेका जावचो अशी असं आमकां वाटता. ह्यो पण मोठो गणपती हा मरे, नाही दाखय बघ. ही पण एक मोठी मूर्ती हा, साधारण पाच फुटी पाच फुटी मूर्ती हा. हे बघा, ह्यो आमचो स फुटी माणूस, त्याच्या बाजूक ही आमची पाच फुटी गणपतीची मूर्ती. हे गणपती बघूक मजा येतली हा ती शेवटाक जेव्हा रंगकाम चढतला तेव्हा तर तेव्हा आमका संकेतच्या हाताची कला बघूक गावतली हा.
एकंदरीत आपल्या सगळ्यांचा जो प्रतिसाद संकेताक गावलो त्याचं त्यांनी आज रूपांतर अगदी भव्य दिव्य असं शाळेत केलेलं असा. ह्या शाळेचं रूपांतर पुढे एका एका मूर्तिवंत कलाकार म्हणून घडयतलो असा असा आमचा सगळ्यांचा एक ठाम मत असा. त्यासाठी त्याने त्याका गावलेला जो प्रेम असा ना, अगदी म्हणजे गेल्या वर्षी एका मूर्तीच्या ह्याने त्याच्यातलेच आता दोन गणपती आहेत, त्यांनी मग आता सांगल्यान त्याच्यातले दोन गणपती तो यंदा करता, सेम थोडाफार काहीतरी फरक असू शकता, पण ते गणपती पण मी तुमका आपल्या शेवटच्या कामानंतर मी दाखवेन. आणि जर ह्यो व्हिडिओ आवडलो किंवा संकेतचं काम याच्यानंतर जर आवडला, ह्या तर एक आता ते पहिलो हात हा, अजून ह्याच्यातचा बराचसा काम बाकी आहे, शेवटचा हात बाकी आहे, तर जर आवडला तर नक्कीच ते काय ॲप्रिशिएट करा. नक्कीच तुमचं प्रतिसादाची गरज असता, कारण एखादो नवीन कलाकार जो असता आपल्या कलेची दाद मागत असता प्रत्येकाक, आणि ह्या सांगणं गरजेचं असतं आपण. तसंच आमच्या ह्या सगळ्यांच्या गाववाल्यांच्या किंवा पंचक्रोशीतल्या दादीमुळे किंवा पंचक्रोशीतल्या लोकांनी त्याका एक उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्यामुळे त्याच्या आज ह्या शाळेत रूपांतर झालेलं असा. अशी त्याची उत्तरोत्तर प्रगती होणे अशी आम्ही गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो. जय हिंद.